तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी Big Boss हा रियालिटी शो पाहिलाच असेल, जिथे स्पर्धकांसाठी सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले असतात. ते 24 तास स्पर्धकांच्या हालचाली रेकॉर्ड करतात आणि Big Boss नावाचा अदृश्य सूत्रधाराच्या आदेशानुसार स्पर्धकांना हा खेळ खेळावा लागतो. आज मी तुम्हाला Big Boss कार्यक्रमाबद्दल माहिती अजिबात सांगणार नाहीये, तर आजचा विषय आहे Devendra Fadnavis सरकारचा राज्यातील मीडियावरील WATCH. नमस्कार, मी अश्विनी आणि स्वागत आहे तुमच्या ट्रेंडी गप्पांवरती. आज आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्र सरकारच्या एका मोठ्या निर्णयाबद्दल, तो म्हणजे 10 कोटी रुपये खर्चाने उभारण्यात येणाऱ्या Media Monitoring सेलविषयी. हा मॉनिटरिंग सेल दिशाभूल करणाऱ्या बातम्यांना आळा घालण्यासाठी आहे की हा सरकारचा प्रसार माध्यमांवरती नियंत्रण आणण्याचा प्रयत्न आहे? चला याबाबत सखोल माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. सरकारने काय घोषणा केलेली आहे? महाराष्ट्र सरकारने राज्यातील वृत्तपत्रे, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि डिजिटल प्लॅटफॉर्मवरती प्रसिद्ध होणाऱ्या बातम्यांची सत्यता तपासण्यासाठी 10 कोटी रुपयांची तरतूद करत विशेष Media Monitoring सेंटर उभारण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. हे सेंटर पूर्णतः सरकारच्या नियंत्रणाखाली असेल आणि विविध प्लॅटफॉर्मवरील बातम्या ह्या संकलित करून विश्लेषण करेल. या माहितीचे 3 गटांमध्ये वर्गीकरण केले जाईल. ते कोणत्या गटांमध्ये? तर सकारात्मक बातम्या, नकारात्मक बातम्या आणि त्याचबरोबर विभागनिहाय आणि व्यक्तिनिहाय विश्लेषण. सरकारचे याबाबत असे म्हणणे आहे की यामुळे दिशाभूल करणाऱ्या बातम्यांवरती अंकुश ठेवता येणार आहे, पण त्याचे प्रत्यक्षात नेमके काय परिणाम होतील तेही आज आपण समजावून घेऊया. हे मॉनिटरिंग सेंटर कसं काम करेल? संचार आणि जनसंपर्क महासंचालय यांच्या अंतर्गत एका खासगी एजन्सीला हे काम दिले जाईल. त्याचे प्रमुख काम म्हणजे प्रिंट, इलेक्ट्रॉनिक, डिजिटल आणि सोशल मीडियावरील चुकीची माहिती शोधून तिचे विश्लेषण करून सरकारला अहवाल देणे. ही एजन्सी माध्यमांतील माहिती सकारात्मक आणि नकारात्मक प्रकारात वर्गीकरण करेल. हा मॉनिटरिंग सेल डॅशबोर्ड आणि मोबाईल ॲप यांद्वारे मीडिया प्लॅटफॉर्मचे लाईव्ह मॉनिटरिंग करणार. यासाठी रोज सकाळी 8 ते रात्री 10 वाजेपर्यंत एक टीम ही कार्यरत असेल आणि त्यांच्याकडून दैनंदिन, साप्ताहिक आणि त्याचबरोबर मासिक अहवाल हे तयार केले जातील. त्यात चुकीची किंवा नकारात्मक माहिती आढळल्यास त्वरित अलर्ट हे दिले जातील. पण मूळ प्रश्न असा आहे की हे फक्त दिशाभूल करणाऱ्या बातमींपुरते, अफवा पसरवणाऱ्या बातम्यांपुरते मर्यादित राहील की सरकारला नको असलेल्या विचारांना देखील दडपण्यासाठी वापरण्यात येईल? हा उपक्रम लोकशाहीसाठी चांगला की धोकादायक? Fact Check की सरकारची गुप्त नजर? सध्या तरी Media Monitoring सेल चर्चेचा विषय ठरलेला आहे. काही लोकांना तो आवश्यक वाटतो तर काहींना तो माध्यम स्वातंत्र्यांवरती गदा आणणारा वाटतो. या सेल बाबतच्या समर्थकांचे म्हणणे आहे की यामुळे अफवा किंवा चुकीची माहिती थांबवता येईल. समाजात भीती किंवा गोंधळ पसरू नये यासाठी सरकारला खोट्या माहितीला वेळेतच उत्तर द्यायला मदत होईल. चुकीच्या बातम्यांमुळे होणाऱ्या अप्रिय घटना ह्या टाळण्यात येतील. तर विरोधकांचे म्हणणे आहे की सरकारच्या विरोधातल्या बातम्या नकारात्मक ठरवून दडपले जाऊ शकते. पत्रकार किंवा माध्यमांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती गदा देखील येऊ शकते. निवडणुकीच्या तोंडावरती हा उपक्रम विरोधकांच्या मतांचा आवाज दडपण्यासाठी वापरण्यात येण्याची शक्यता अधिक आहे. कल्पना करा, एक बातमी, social media post, digital update हा सेल तपासणार आणि सरकारकडे सादर करणार. हे पारदर्शकतेसाठी चांगले ठरेल का?
की हे सरकारच्या हातातील माध्यमांवरती नियंत्रण आणणारे सेन्सॉरशिपचे साधन ठरेल? मीडियावरती असा सरकारचा WATCH जगभरातील इतर देशात देखील पाहायला मिळत आहे. तर जाणून घेऊया जगभरातील उदाहरणे. मीडियावरती मॉनिटरिंग इतर देशात देखील सुरू आहे. चीनचा ग्रेट फायरवॉल, ज्यात चीन सरकारकडून इंटरनेटवरती कडक नियंत्रण ठेवले जाते. रशियाचा मीडिया वॉचडॉग, ज्यात सरकार विरोधी बातम्या रोखण्याचा प्रयत्न केला जातो. अमेरिकेचे AI fact checking tool, ज्यात निवडणुकीच्या काळात चुकीच्या माहितीला रोखले जाते. फेक बातम्या प्रसारित होण्यापासून रोखायला हव्यात. मात्र लोकशाहीत अशा मीडिया मॉनिटरिंग प्रणाल्या ह्या पारदर्शक असल्यास पाहिजे. अशा मॉनिटरिंग सेलचे पुढे काय? हा मॉनिटरिंग सेल यशस्वी होणार की वादग्रस्त ठरणार हे त्याच्या अंमलबजावणीवरच ठरेल. यात अनेक महत्त्वाचे प्रश्न अजून देखील अनुत्तरित आहेत, जसे की या मॉनिटरिंग सेलवरती स्वतंत्र नियंत्रण असेल का? सरकारच्या विरोधात बातम्या आल्यास त्या दडपल्या जातील का? सरकारचे Fake News किंवा नकारात्मक माहिती ठरवण्याचे निकष काय असतील? या मुद्द्यांवरती आम्ही लक्ष ठेवून आहोत. जर तुम्हाला या विषयावरतील अधिक अपडेट हवी असेल तर Trendy Gappa चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आजच्या या विषयावरती तुमचं मत कळवा. हा व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटमध्ये आपले मत नक्की व्यक्त करा. धन्यवाद.